आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी एम जे न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा M J news.
आपल्या शेतकरी बांधवांवर आलेल्या संकटाच्या काळात दिव्यांग बांधवांनी दाखवली एक अनोखी सामाजिक जबाबदारी. संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना दिव्यांग बांधवांकडून दिवाळी निमित्त किराणा किटचे वाटप करण्यात आले. हा उपक्रम अपंग पुनर्वसित विकास बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने राबवण्यात आला. संस्थेच्या सदस्यांनी संजय गांधी निराधार अनुदान योजनेतून मिळणारा एक महिन्याचा पगार जमा करून ही मदत केली आहे. शेतकरी बांधवांना दिलासा देण्याचा हा संस्थेचा हृदयस्पर्शी प्रयत्न ठरला. आज सातगाव डोंगरी, तालुका पाचोरा येथे अतिवृष्टीमुळे मोठे नुकसान झाले आहे. या मदतीच्या वाटप कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष विश्वनाथ सुरळकर, समाज कल्याण वित्त महामंडळाचे सीईओ गणेशकर साहेब, उपाध्यक्ष गणेश साळुंखे, सचिव युवराज मगरे, महासचिव दरबार चव्हाण, प्रदीप पढार, शरद पवार, गौतम सुरवाडे, अनुराग सुरळकर, सचिन सुरळकर गाडी चालक तसेच गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांच्या या उपक्रमामुळे समाजाला एक नवी ऊर्जा दिलेली आहे. संकटात सापडलेले शेतकरी आज आपल्या शेतात अन्नधान्य यांचे नुकसान झाल्यामुळे पूर्णतः आज विकलांग झाले आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत विकलांग बांधवांनी त्यांना मदत करून एक समाजाला आदर्श दिला आहे.
काय नाव आहे तुमचं?
ते आपलं शेडचं
आम्ही सरकारी माणसं नाही आहे भाऊ, आणि नोकरीवाले लोक नाही आहे.
सातगाव डोंगरी, तालुका पाचोरा या ठिकाणी आम्ही अपंग पुनर्वसित विकास बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून गेल्या मागच्या महिन्यामध्ये जे अतिवृष्टी झाली होती त्या अतिवृष्टी नुकसान झालेल्या शेतकरी, शेतमजूर यांच्यासाठी दिवाळीच्या निमित्त किराणा किट हे आमच्या संस्थेच्या माध्यमातून आणि आम्ही आमच्या संस्थेच्या सर्व पदाधिकारीच्या एक महिन्याच्या मानधनातून पैसा जमवून आम्ही या ठिकाणी किटचं वितरण या ठिकाणी करत आहोत. आणि आपण बघतात की या शेतकरी बळीराजा याचं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नुकसान झालं आहे. आपण सर्व मी कॅमेरामॅनवाल्याला सांगेल की त्यांनी या शेताची थोडी शूटिंग जरी घेतली तर बरं होईल. आणि शेतकरी राजा या ठिकाणी आमच्या समोर उभा आहे. आम्ही त्यांना या ठिकाणी काय नाव त्यांचं,
त्यांचं नाव आहे पांडुरंग दगडू पांडुरंग दगडू वाणी.
पांडुरंग दगडू वाणी, सातगाव डोंगरी या गावचे शेतकरी, त्यांच्या शेतामध्ये येऊन आम्ही आमच्या डोळ्याने या ठिकाणी अतिवृष्टी झालेली पूर परिस्थिती हे पाहिली असता आम्हाला कुठेतरी वाटलं की शेतकरी राजा यांना थोडी का मदत होईना. दिवाळीच्या निमित्त आम्ही त्यांना किराणा किटची वाटप या ठिकाणी केली आहे.
कापाची जाऊ
त्याकरता मी अजून सर्व लोकांना विनंती करेल की आपल्याकडून जे शक्य होईल ते देखील आपण शेतकऱ्यांच्या मदतीसाठी धावून येऊन थोडी मदत करावी. आणि शासन प्रशासन यांना देखील मी विनंती करतो की आपण ज्या शेतकऱ्यांचं नुकसान या ठिकाणी झालं आहे त्यांना जर लवकरात लवकर मदत केली तर आपल्या शेतकरी राजाची दिवाळी हे गोड होईल. आणि मी शासनाला ही विनंती करतो की त्यांनी तात्काळ शेतकरी राजाच्या पाठीमागे उभं राहून त्यांना तात्काळ मदत द्यावी अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हो.
दादा या लवकर हं.
हा या तिकडून पुलाकडे थोड्या वेळात लगेच आम्ही लगेच निघणार आहे.
पुलावर पाठवा तुम्ही या. आम्ही रस्त्यावर पुलावर.
अरे तुम्ही काट्यात नको आणि इकडे
बाई तुम्ही कुठे चालले आता? तुमचं नाव दिलंय ना, चला वाटा पाहिजे लवकर.
तुम्ही जाऊ नका. अपंग पुनर्वसित विकास बहुउद्देशीय संस्था जामनेर या विद्यमाने आमचे सर्व पदाधिकारी आदरणीय विश्वनाथ भाऊ सुरडकर, गणेश भाऊ साळुंके, तसेच आमचे दरबार भाऊ चव्हाण आणि प्रदीप भाऊ, आम्ही स्वतः स्वतःच्या एक महिन्याचा पगार आमचा या ठिकाणी एकत्र करून आम्ही इथले व्हिडिओ पाहिले, या गावाचे इथल्या वेदना पाहिल्या, इथले परिस्थिती पूर परिस्थिती पाहिली. त्याच्यानं आम्हाला या ठिकाणी एकदम असं वाटलं होतं की आम्ही विचार केला की बुवा या गावातील लोकांना काही फुल नाही, फुलाची पाकळी आपण आपल्या स्वतःच्या कष्टाच्या ह्याच्यातून किंवा आपल्या स्वतःच्या मेहनतीतून आपण यांना देऊ करू, असा आमचे विचारविनिमय झाला. आणि आम्ही तो दिवाळीचा एक निमित्त साधून या ठिकाणी सरपंच भाऊ काय नाव आपलं सुभाष भाऊ पाटील यांच्याशी संपर्क केला आणि खरोखर गरजू लोक जे गरजू लोक आहेत असे आम्ही म्हणजे एवढं तर आम्ही काही देऊ शकत नाही, कारण आम्ही शासकीय योजनेचे शा शासकीयचे कर्मचारी नाहीत किंवा आम्ही काही मोठ्या मोठ्या पगारावाले लोक नाहीत. म्हणून आमच्या माता भगिनींनी आम्ही जे नावं केले आम्ही खरोखर त्यांच्या घरी जाऊन त्यांची परिस्थिती बघितली, त्यांच्या घराची पाहणी केली आणि त्यानुसारच आम्ही हे किट निवडलं. परंतु मला अशी तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही असे काही समजून घेऊ नका किंवा लोकांनी तोंड, कारण तुम्ही तुम्हाला आम्ही काही ओळखत सुद्धा नाही किंवा तुमचं आमचं कोणी नातेवाईक वगैरे नाही किंवा आम्हाला सरपंच भाऊंनी त्यांच्या घरामध्ये बसून सुद्धा यादी दिलेली नाही. आम्ही स्वतः प्रत्यक्षरित्या तुमच्या ठिकाणी येऊन तुमच्यावाला या ठिकाणी सर्वांचं परिस्थिती बघून आम्ही या ठिकाणी या किटचं तुम्हाला वितरण करत आहोत, म्हणजे देत आहोत. ते तुम्ही एक प्रेमापोटी आमच्या प्रेमाने आमच्याकडून स्वीकार करावा, कारण सर्व गावाची परिस्थिती पाहता सर्व गावांना आम्ही देऊ शकत नाही, परंतु आम्ही सुदृढ व्यक्ती नसून आम्ही सर्वजण अपंग आहेत. आमचे दरबार भाऊ चव्हाण असतील या इकडे पुढे, दरबार भाऊ दोघी हाताने अपंग आहेत, मी स्वतः पायाने अपंग आहे. आमच्या भाऊंना तर अक्षरशः त्यांना चालवावं लागतं, उचलून ठेवावं लागतं आणि आमचे भाऊ स्वतः डायरेक्ट पाय चालू शकत नाही. तसेच प्रदीप भाऊ सुद्धा त्याच परिस्थितीत आहे. आम्ही पाहिजे तर असं सुद्धा या ठिकाणी मानस केला असता की फक्त आमच्या दिव्यांग बांधवांनाच हे द्यायचं, परंतु नाही, दिव्यांग बांधव बी सुद्धा पन्नास टक्के आम्ही यामध्ये घेतले. आणि या ठिकाणी जे गरजू लोक आहेत, आमचे बाबा आहेत, त्यांना अक्षरशः चालता येत नाही, त्यांच्या स्वतः घरी जाऊन आम्ही पाहिलं, त्यांना त्यांचं सुद्धा नाव घेतलं आणि आम्ही सर्वे करून एक आमच्या पान पान पानाच्या पाकडीतून फुलाच्या पाकडीतून आम्ही तुम्हाला हे देऊ करत आहेत, तरी तो तुम्ही आम्हा आमचा प्रेमाने स्वीकार करावा आणि इथल्या कुठला राग द्वेष न बाळगता तो आनंदाने आपल्या घरी दिवाळी साजरी करावी अशी मनपूर्वक या ठिकाणी नम्र विनंती करतो. आणि आमचे गणेशकर साहेब असतील, समाज कल्याण अधिकारी, त्यांनी सुद्धा आम्हाला या ठिकाणी सहकार्य केलं. आमचा हा उपक्रम आम्ही एका सोशल मीडियावर जारी केला आणि त्याच्यातून आम्ही ते मत व्यक्त केल्यानंतर त्यांनी सुद्धा आमच्या यामध्ये होकार भरला आणि त्यांनी सुद्धा आम्हाला या ठिकाणी मदत केली आणि आम्ही सगळ्यांच्या सहकार्याने आम्ही तुम्हाला एक प्रेमाच्या नात्याने देत आहोत, तो तुम्ही स्वीकार करावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो. यानंतर दरबार चव्हाण बोलतील ना, बोला, चालू करतोय.